MP code number 15. हा बा, MP code number 14. MP code number 15. Aparajita madam. या दादा, दादा तुम्ही घ्या. MP code number 16, Aparajita madam. MP code number 17, Bharaswadkar madam. सामने देखो बेटा. हाँ, दोनों सामने देखो, दोनों में देखो, दोनों में हाथ में देखो. MP code number 17, Aparajita madam. MP code number 18, Bharaswadkar madam. MP code number 18, Bharaswadkar madam. MP code number, समोर बघा, येस, सामने देखो. MP code number 20, Sushil. समोर बघा. Yes. MP code number 20, Hanuman Patil. समोर बघा, बरोबर ट्रॉफी पकडा. हा, दोन्ही घेतो घ्या. समोर बघा. Yes. MP code number 21, Sania madam. Sania madam. MP code number 22, Sameer दादा. MP code number 23. चला, MP code number 22, इकडे समोर, इकडे समोर बघा. MP code number 23, Aparajita madam. MP code number 23, 23. समोर बघा, सर्टिफिकेट बरोबर. इकडे लक्ष द्या. MP code number 24, Bharaswadkar madam. चला फास्ट मॅडम घ्या, Bharaswadkar madam 24. MP code number 25, इकडे लक्ष द्या. सुशील सर.
MP code number, समोर बघा, ते तिथंच ठेवून यायला पाहिजे भैया. समोर बघ. MP code number 26, Hanuman Patil sir, चल लवकर या, लवकर पटकन ट्रॉफी घे. इकडे समोर बघा. MP code number 27, Sania madam. MP code number 2, Sania madam. MP code 28, Sameer दादा. या मॅडम कडून घ्या. या बाबा, समोर बघा, इकडे बघा, असं बरोबर उभे राहा. यस. यानंतर मी समीर दादाला विनंती करतो की आपल्या स्पर्धेचं प्रतिकूल तृतीय पारितोषिक ते जाहीर करावं. हे माहिती आहे. हॅलो, उत्तीर्णार्थ प्रतिकूल तृतीय.
PNP महाविद्यालय अलिबाग, पंकज पंढरीनाथ पांडुळे.
अभिनंदन. या उत्तीर्णार्थ बक्षीस आहे रोख रक्कम 1000 रुपये आणि स्मृतिचिन्ह. दादांना विनंती करतो तुमच्या हस्ते हे बक्षीस द्यावं. अभिनंदन. त्यानंतर उत्तीर्णार्थ प्रतिकूल द्वितीय मी अपराजिता मॅडमला विनंती करतो की ते बक्षीस जाहीर करावं.
राज्यशास्त्र विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, शीतल प्रल्हाद कदम.
अभिनंदन शीतल. बक्षीस स्वरूप आहे 1001 रोख स्मृतिचिन्ह. मॅडमला विनंती करतो, मॅडम आपण ते बक्षीस स्वतःच्या विद्यार्थ्यांना द्यावं. चला, त्यानंतर उत्तीर्णार्थ प्रतिकूल प्रथम बारासवाडकर मॅडम यांना विनंती, त्यांनी हे बक्षीस जाहीर करावं. उत्तीर्णार्थ प्रतिकूल प्रथम.
प्रतिकूल प्रथम SS Maniyar लॉ कॉलेज Jalgaon, Isha Gopal Pimpalkar.
अभिनंदन. या मॅडमला विनंती करतो, आपण हे बक्षीस संबंधित विद्यार्थ्यांना द्यावं. बक्षीस स्वरूप रोख रक्कम 1001 व स्मृतिचिन्ह. मी माननीय सुशील सरांना विनंती करतो की अनुकूल तृतीय बक्षीस जाहीर करावं.
अनुकूल मधलं उत्तेजनार्थ तृतीय वसंतराव पवार विधी महाविद्यालय बारामती, अक्षदा बाळासाहेब मोरे.
अभिनंदन. मी सुशील सरांना विनंती करतो की आपण ते बक्षीस संबंधित विद्यार्थ्यांना द्यावं. अभिनंदन अक्षदा. या बक्षिसाचं स्वरूप आहे रोख रक्कम 1001 व स्मृतिचिन्ह. यानंतर उत्तेजनार्थ अनुकूल द्वितीय हे जाहीर करतील हनुमंत पाटील सर. अनुकूल द्वितीय.
हॅलो, अनुकूल द्वितीय पारितोषिक गेलेलं आहे New Arts Commerce and Science College अहिल्यानगरच्या सुजित पानसंबळ.
अभिनंदन. मी हनुमंत पाटील सरांना विनंती करतो की आपण ते पारितोषिक संबंधित विद्यार्थ्यांना द्यावं. अभिनंदन सुजित. या बक्षिसाचं स्वरूप आहे एक रोख रक्कम 1001 स्मृतिचिन्ह. समोर बघा. यानंतर मी सानिया मॅडमला विनंती करतो की आपण उत्तेजनार्थ अनुकूल प्रथम हे बक्षीस जाहीर करावं.
अनुकूल प्रथम देवगिरी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर, अथर्व अल्लाद पळसकर.
अभिनंदन. अभिनंदन अथर्व. मी मॅडमला विनंती करतो की अथर्वला पारितोषिक द्यावं. समीर दादांना मी विनंती करतो की या स्पर्धेचं सर्वात मोठं बक्षीस आहे वैयक्तिक सर्वोत्कृष्ट हे बक्षीस जाहीर करावं. वैयक्तिक सर्वोत्कृष्ट म्हणजे महावक्ता हे बक्षीस जे आहे ॲडव्होकेट प्रशांत सिरसमकर यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृत्यर्थ ठेवलेलं आहे.
सर्वोत्कृष्ट मुंबई विद्यापीठ मुंबई, अभय.
मी दादा विनंती करतो संबंधित.
यानंतर मी भारत सरकार मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी सांघिक तृतीय बक्षीस जाहीर करावं. भारत सरकार मॅडम.
सांघिक तृतीय श्रीमान भागोजी शेठ कीर विधी महाविद्यालय, रत्नागिरी, मनाली संजय शेलार, सोहम प्रभाकर.
अभिनंदन. मान्यवरांना विनंती करतो की सर्वांनीच आपण बक्षीस द्यावं. मॅडम, आपण द्या. सांघिक तृतीय. दादा, आपण पण हात लावा. मॅडम, आपण पण समोर बघायचं. येस. चला चला, असं ते असं. यानंतर मी अपराजिता मॅडम यांना विनंती करतो की सांघिक बक्षीस त्यांनी जाहीर करावं.
College of Communication, Culture and Media, MGM University, Khushi Ture, Huzefa Muzafiri.
अभिनंदन. मी माननीय मॅडमला विनंती करतो की आपण बक्षीस द्यावं. अभिनंदन. या विद्यार्थी एवढी तळमळ होती, त्याने कमीत कमी 20 गुण दिले असते. एक मिनिट, आपण अभिनंदन. बक्षीस हे स्वरूप जे आहे, सांघिक द्वितीय पारितोषिक स्वर्गीय पुरुषोत्तम कोंडीकर चषक, रोख रक्कम 7001. त्यानंतर मी दादांना विनंती करतो की सांघिक प्रथम, अरे तुम्ही जाहीर करा, आपण सर्व देऊ. सांघिक प्रथम जे बक्षीस जे आहे महाविद्यालयातर्फे रोख रक्कम 11,001, तसेच आपल्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कल्पनाता पाटील बारासोडकर मॅडम यांनी.
सांघिक प्रथम, मुंबई विद्यापीठ मुंबई, यश रवींद्र पाटील, अभय कृष्णकांत पारखी.
अभिनंदन. बारासोडकर मॅडम यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृती ॲडव्होकेट डॉक्टर बाळासाहेब बारासोडकर सांघिक प्रथम स्मृती चषक केलेला आहे. सर्व विजेत्या स्पर्धकांचे अभिनंदन.